Shirdi शहर आणि परिसरात शनिवारी सायंकाळी अचानक आलेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे हाहाकार माजला. शहरातील सीमावर्ती भागात अल्पावधीतच एवढं पाणी साचलं की अनेक घरं अक्षरशः पाण्यात गेली. लोकांना रात्रीच आपली घरं सोडून सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावं लागलं. ऐन नवरात्रीच्या उत्सवाचा उत्साह सुरू असताना सहाव्या माळीच्या दिवशी पडलेल्या या अवकाळी पावसाने भक्ताचं मन मात्र पाणावून टाकलं. नवरात्रीच्या उत्साहात रंगलेल्या गावकऱ्यांना निसर्गाच्या या रौद्र रूपाने अक्षरशः गारद केलं. जोरदार वारे आणि सतत कोसळणाऱ्या पावसामुळे शहरातील अनेक नवरात्री मंडप उद्ध्वस्त झाले. मंडळांनी केलेली सजावट आणि दिव्यांनी उजळलेली रोषणाई अक्षरशः क्षणात उद्ध्वस्त झाली. कार्यकर्त्यांनी दिवसरात्र मेहनत घेऊन उभारलेल्या मंडपांच्या पताका, सजावट आणि विद्युत दिव्यांची सगळी मेहनत पाण्याखाली गेल्याने मंडळांचे मनोबल खचले. गावातील वृद्ध महिला, लहान मुले हे पावसामुळे झालेल्या गोंधळामुळे भांबावून गेले होते. शिर्डीतील लक्ष्मीनगर, कालिकानगर आणि सीमावर्ती वस्त्यांमध्ये पाणी शिरल्याने अनेक कुटुंबांना आपली घरं सोडावी लागली. प्रशासनाच्या मदतकार्याला सुरुवात झाली असली तरी हा पाऊस शिर्डीकरांसाठी अविस्मरणीय ठरलाय.
आता सध्या आपण शिर्डीतील श्रीरामनगर भागातील पंचमुखी महादेव मंदिर आणि दुर्गा माता मंदिर या मंदिर परिसरात आहोत. इथं तुम्ही पाहू शकता, इथं नवरात्रीचा उत्सव चालू होता. या उत्सवादरम्यान इथं जो मंडप बनवलेला आहे त्या मंडपात पूर्णपणे पाणी भरलेलं आहे. गुडघ्या इतकं पाणी इथं दिसतंय आणि जे मंदिर आहे या मंदिरामध्ये सुद्धा पाणी इथं घुसताना दिसतंय. आता इथं काही श्रीरामनगरचे काही रहिवासी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की नेमकं इथं काय घडलं, रात्री पाऊस आल्यानंतर काय परिस्थिती निर्माण झाली. नेमकं सांगा, काय परिस्थिती निर्माण झाली इथं पाऊस आल्यानंतर?
अचानकच पाणी आल्याच्यामुळं मंदिराची अवस्था पाण्याची अचानक असा पाऊस आल्याने मंदिराची अवस्था जी झालेली आहे, नवरात्री उत्सव पाण्यामुळे थोडा परिणाम पडलेला आहे.
आता हे जे मंदिर आहे, मंदिरामध्ये किती पाणी इथं म्हणजे खोल आहे मंदिर, मंदिराची उंची थोडी रोडपेक्षा कमी.
हा, कमी आहे.
किती पाणी भरलेलं आहे याच्यामध्ये?
मंदिरामध्ये 4 एक फूट पाणी भरलेलं आहे.
4 एक फूट पाणी भरलेलं आहे. ते मंदिराचं दृश्य पाहू द्या त्यांना. इथं मंदिरामध्ये अजूनही पाण्याचा जो प्रवाह आहे तो अजूनही मध्ये घुसताना दिसतोय. इथं मंदिरात जवळजवळ 4 फूट पाणी आतमध्ये भरलेलं आहे. गाभाऱ्यामध्ये सुद्धा पाणी घुसताना इथं दिसतंय.
एकंदरीत अशी परिस्थिती संपूर्ण शिर्डीत पाहावयास मिळते. आता आपण उभे आहोत जुने बाजारतळ रमाबाई नगर हा भाग आहे. इथं सुद्धा तुम्ही पाहू शकता की जो पाहुणे सामाजिक प्रतिष्ठान मेरे साई प्रतिष्ठान या मंडळाचा जो मंडप आहे तो सुद्धा कालच्या जोरदार पावसाने पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. जी लाइटिंग आहे, जे टेंटसाठी जे सामान उभं केलेलं आहे ते सगळं खाली अस्ताव्यस्त पडलेलं आहे. पावसामुळे ही सगळी परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे. कालिकानगर जवळील बाजार तळावर आपण आहोत. पुढील आपण दृश्य पाहणार आहोत ती कालिकानगर मधील. तर चला आपण आता कालिकानगर मध्ये दृश्य पाहू. कालिकानगर भागातील कालिकानगर युवा ग्रुपचा इथं नवरात्रोत्सव साजरा होत होता. इथं सुद्धा तुम्ही पाहू शकता की पावसाच्या जोरामुळे इथं काय परिस्थिती निर्माण झालेली आहे. मंडळाचे कार्यकर्ते ही आपल्या सोबत आहेत. मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून आपण जाणून घेऊ की नेमकं पाऊस आल्यानंतर कशी परिस्थिती इथं निर्माण झाली आणि काय अडचणी आल्या, कोणी काय मदत केली, हे सगळं त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. काय नेमकं परिस्थिती झाली पाऊस आल्यानंतर, कसं इथे सगळे उद्ध्वस्त झाले?
आता कालचा जो पाऊस होता तो ढगफुटी सर्जन होता आणि त्यामुळे जी परिस्थिती निर्माण झालेली आहे आमची, जो आम्ही एवढ्या मेहनतीतून, आम्ही या कार्यकर्त्यांच्या सर्व मेहनतीतून जो मंडप उभारला होता तो उद्ध्वस्त झालेला आहे आणि बघता तर सगळं पडलेलं आहे. पण आमच्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं काल की अक्षरशः जेवढं मेहनतीने उभं केलं ते या पर्जन्यवृष्टीमुळे 2 मिनिटात उद्ध्वस्त झालं. पण आमच्या कार्यकर्त्याच्या सकाळी बैठक झाली, त्याच्यात अशी जिद्द झाली की हा 2 तासामध्ये आम्ही 3 तासामध्ये परत मंडप उभा करणार आहे आणि तोच जो देवीचा उत्सव आम्ही जल्लोषात साजरा करणार होतो तो संध्याकाळपासून पावसाचं जर मेहरबानी राहिली तर तो परत पुन्हा आम्ही त्याच जल्लोषात साजरा करणार आहोत.
आता तुम्ही एवढं सगळं वर्गण्या गोळा करून वगैरे कार्यक्रम घेता, हे असं सगळं नुकसान झालं काय वाटतं? अरे हे सगळी वर्गणीचे पैसे वाया जातात सगळं काय वाटतं?
नाही नाही, आता ते नैसर्गिक आपत्ती आहे. आता ते आम्ही जी वर्गणी गोळा केली ती आमच्या सहकार्य स्वखुशीनेच आहे, तर ती योग्य दिशेने आम्ही योग्य मार्गाने आम्ही परत तीच जल्लोषात जसं सांगितलं तो कार्यक्रम आम्ही जसा साजरा करता येईल, जसे आम्हाला वेळ भेटेल तसं आम्ही ते करण्याचा प्रयत्न करू.
आता काल ज्यावेळेस पाऊस आला आणि हे सगळं इथं वारं वगैरे चालू होतं त्यावेळेस तुमचे कार्यकर्ते इथं मंडपात होते का?
आमचे कार्यकर्ते मंडपात होते. आमच्या कार्यकर्त्यांनी खूप सहकार्य केलं. विशेषतः आमचे साऊंडवाले असतील, त्यांचं ते साऊंडचं सिस्टम वगैरे, त्यांचा सेटअप असेल तो व्यवस्थितरित्या पावसापासून कसा वाचेल याचं संरक्षण केलं. त्याच्यानंतर आम्ही जे देवीचं प्रस्थापित केलेली त्याची जी विटंबना होऊ नये, तिला कुठं त्रास म्हणजे तोडफोड होऊ नये, सगळी काळजी घेतली. भर पावसामध्ये आमचे सर्व कार्यकर्ते इथे उभे होते.
आता तुम्हाला काही जे कालिकानगर भागात इतर ठिकाणी जे काही नुकसान झालेलं आहे, नगरपालिकेकडून किंवा प्रशासनाकडून त्याच्यासाठी काही मदतीची तुम्हाला अपेक्षा आहे का? काय तुमच्या?
नाही, सकाळपासून आम्ही बघतोय प्रशासनाची खूप मोठी मदत होती. कालिकानगर भागामध्ये भरपूर घरांमध्ये पाणी आहे. आजच्या कंडिशनला त्यांची चूल बंद आहे आणि भरपूर लोकांचं इथून स्थलांतर केलेलं आहे आणि त्याच्यासाठी प्रशासन असेल, त्याच्यानंतर आमचा कालिकानगर युवा ग्रुप असेल, त्याच्यानंतर नाबाई भैया शेळके पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व नियोजन इतकं सुरळीत चालू आहे आणि त्याच्यामार्फत त्या लोकांची सुसज्ज व्यवस्था चालू आहे. त्यांना ते जेवणाची व्यवस्था असेल, नाश्त्याची व्यवस्था असेल, त्याच्यानंतर ते कालिकानगरमध्ये काही घरांमध्ये पाणी साचलेले आहे ते बाहेर काढण्याचे काही पर्याय असतील ते इथं राबवले जातात आणि प्रशासन पूर्णपणे मदत करते.
आता आपण पाहिलं की जे कार्यकर्ते आहेत त्यांचा जोश अजिबात कमी झालेला नाहीये. एवढं सगळं नुकसान सहन करूनही त्यांच्या काल तरी त्यांच्या डोळ्यात पाणी आलं असं त्यांनी सांगितलं होतं, पण आत्ता त्यांच्या चेहऱ्यावर जे हास्य आहे त्याच्यावरून कळतंय की त्यांचा जोश कुठं कमी झालेला नाहीये आणि आज संध्याकाळी परत ते मंडप उभा करून त्याच जोशामध्ये इथं गरबा खेळला जाणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन विजय पवारसह अमोल कोते, Bharat News, कालिकानगर, शिर्डी.
नवरात्रीच्या उत्साहावर अचानक आलेल्या या नैसर्गिक संकटाने विरजण पडलं असलं तरीही गावकरी आणि कार्यकर्ते पुन्हा उभारी घेऊन देवीच्या पूजेसाठी सज्ज होताना दिसत आहेत.